गाव म्हणजे नगरपंचायत हे इतकं चांगल्या योजना आणतो. आतापर्यंत त्यांना साडेतीनशे कोटी रुपये दिले. जर मी चार वर्षात साडेतीनशे कोटी रुपये देऊ शकतो तर पाच वर्षात पाचशे कोटी रुपये देऊ. आणि जसं बारामतीला फिरताना तुम्हाला भिगवण रोड, तुमचा कॅनलचा रोड, तुमचा रिमा डोमच्या बॅकसाईडचं गार्डन, तिकडं आपला मोठं स्टोरेज टँक आहे, तिथं जी मुलं मुली खेळतात, वयस्कर लोक बसतात, गप्पा टप्पा मारतात, अशा प्रकारे त्याच्यामध्ये जे जे करता येईल तिथला जो फाटा गेलेला बाळासाहेब आणि त्यांच्या कारखाना बाळासाहेबांचा बंगला आहे त्याच्यामधनं खूप छान करून दिलं. आणि हे करताना नीट ऐका, गुणवडी, डोरलेवाडी, झारगडवाडी कारखान्याचा एक पैसा खर्च करणार नाही. तुम्ही म्हणाल मग काय करणार? मी राज्य सरकार, केंद्र सरकार, डी पी डी सी, आमदार निधी, सी एस आर हे जे काही आहे ह्याच्यातून पैसे उभे करणार आणि खर्च करणार. आणि जे कारखान्यात आतमध्ये मी म्हणजे आत्ताच तुम्ही जाऊन फोटो काढा, नंतर मला चेअरमन केल्यावर वर्षाने तिथला फोटो काढा, इतकं सुंदर. मी परवा बघा केशवरांना विचारा, मी तिथं दर्शन घ्यायला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना हार घालायला पुत अर्धपुतळ्याला आणि गेलो. माझं इतकं बारीक लक्ष होतं, तिथं दोन झाडं मोठी वटलेली होती. मी म्हणलं वटलेली झाडं ठेवायची नाही, काढून टाकायची. राजाने सांगितले नाही. फार बारीक माझी नजर एवढी बारीक आहे की माझी बायको म्हणते कुठनं ह्याची नजर इतकी बारीक आहे. त्याच्यामुळं मला आवड आहे, माझी पॅशन आहे, मला आवड आहे. मी आता केशवरांना पण आवड आहे, त्यांनी पण ते पवईमाळ वगैरे भागामध्ये चांगलं केलं. पण मी देशात फिरतो, परदेशात जातो, वेगवेगळ्या जिल्ह्यात जातो. प्लॅनिंगचा मिनिस्टर असल्यामुळं माझ्याकडं डी पी डी सीच्या सगळे मी ज्यावेळेस त्यांना पैसे देत असतो वर्षाच्या वर्षाला, त्यावेळेस तुम्ही नाविन्यपूर्णमध्ये काय केलंय, टुरिझमच्या करता काय केलंय, अशा सगळ्या गोष्टी माझ्या नजरेखालनं जात असतात आणि त्याच्यातून मला स्फूर्ती मिळती, प्रेरणा मिळती. आता माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांचं काम आहे, या सगळ्याचा आपल्याला फायदा घ्यायचा का नाही घ्यायचा. काही जण सांगतील की माझी शेवटची निवडणूक. अहो गेल्या किती निवडणुका ऐकतोय, शेवटची शेवटची शेवटचीच चालले. पण त्यांना आता विस्मरण व्हायला लागलेलं आहे.
नानांच्याच निरावागजमध्ये ते बोलत असताना त्यांनी सांगितलं, केशवराव जगतापांनी किंवा माळेगाव कारखान्यांनी एकशे अकरा कोटी रुपयाचं बेरिंग घेतले, स्टो एकशे अकरा कोटी. त्याच्यात एक जण म्हणला कानात, अण्णा एकशे अकरा कोटी नाही, एक कोटी अकरा लाख, एक कोटी अकरा लाख, तुला काय कळत नाही का बस. पुन्हा सांगितलं एकशे अकरा कोटी बेरिंग घेतले. हे वय झाल्यानंतर बऱ्याचदा विस्मरण होतं, हे नैसर्गिक आहे. हे मी उद्या माझंही तिथपर्यंत जगतोय का नाही कोणाला माहिती, पण जोपर्यंत जर पंच्याऐंशी पर्यंत जगलो तर माझंही विस्मरण होणार आहे. हे नैसर्गिक आहे. तुम्ही विचार करा की तुमच्या पुढं बोलत असणाऱ्या धडधाकट माणसाच्या हातात कारखान्याची सूत्र द्यायची आणि तुमच्या मुलाबाळांचं पुढच्या पिढीचं भलं करून घ्यायचं आणि कारखान्याची जेवढी बचत करता येईल, जेवढी काटकसर करता येईल. म्हणजे मी तर प्र पृथ्वीराज बापूंची पैजच लावणार आहे, तुम्ही जास्त काटकसर करताय का मी जास्त काटकसर करतोय. आणि त्या प पुरुषोत्तम दादालाही म्हणणार आहे, बघू तू पण किती काटकसर करतोय. स्पर्धा निकोप असली पाहिजे. हे काय म्हणतात, ह्या कारखान्याचं खाजगीकरण करणार मग अजित पवार तो कारखानाच घेणार. अरे पट्या, काय म्हणजे काय बडबडतोय, काय सांगतोय ते, काय ते शिक्षण संस्था म्हणले विद्याप्रतिष्ठानला जोडणार. मी मागेही पहिल्या सभेत सांगितलं की मी उलट कृषीमूल शिक्षण संस्थेला पन्नास कोटी खर्च केले आणि अजून पन्नास कोटी घालतोय त्या प्रफुल्ल तावरे आणि त्या सुभाष सोमाणीला विचारा. आणि जाताना पण मोरगाव रोडनी पहिली संस्था कशी होती ना, आता एक गॅ एंट्री गेट, ते compound, board, I T, English medium, hostel, तिथं मराठी मीडियम, अजून वेगवेगळ्या गोष्टी करतोय. रस्ते, लाईट, तिथं ब्रिज. अहो, पुणे जिल्हा शिक्षण संस्था मी ताब्यात घेतली तेव्हा काय अवस्था होती आणि आता काय अवस्था आहे. अजूनही करायचंय आम्हाला, करणं कधी थांबत नसतं. परवा डोरलेवाडी त्यांनी पण मला सांगितलं काहीतरी तिथल्या शाळेचा प्रश्न आला, बापू एकदा माझ्या डोरलेवाडीच्या लोकांशी, बाळासाहेब तुम्ही पण सगळे जरा जरा बसा आणि मासा तुम्ही सगळ्यांनी बसून काय डोरलेवाडीकरांचं म्हणणं आहे, कशामध्ये ते थांबलंय. मध्ये साहेब म्हणले होते की मी पैसे देतो, त्याच्यामध्ये कशामुळं थांबलं ते कदाचित प्रशांतही थोडं बहुत माहिती असेल. प्रशांत नाही, करा करा, जे काही असेल ते करा. बापू आहेत सगळे, मी आपलं आठवलं म्हणून मी सांगितलं, त्या पद्धतीनं आपण करू. झारगडवाडीला पण ते म्हणतात अजित पवार सहकार मोडायला निघाला, सहकार मोडायला निघालेलो नाही. उलट मार्केट कमिटी, खरेदी विक्री संघ, दूध संघाला करोडो रुपये दिले. अहो, आपल्या मार्केट कमिटीलाच विश्वास आहे का? त्याला विचारा, दोन वर्षामध्ये सव्वाशे कोटी रुपये दिले, सव्वाशे ते दीडशे कोट. इथली सव्वीस एकर ती तुमची झारगडवाडीची जमीन तुम्ही दिली, तिथं आता प्लग वॉल करायला सांगितलेले, तिथं सुंदर पेट्रोल पंप करतो, सुंदरपैकी जनावरांचा बाजार भरवला जाईल अशा प्रकारची व्यवस्था करतो. सुप्याचं सब मार्केट ते काम चालू आहे, जाऊन बघा तिथं किती भराई केली. जवळपास काही काही ठिकाणी मला वाटतं माझ्या डोक्याच्या वरच भराई केली. तो इथं खरेदी विक्री संघ मेडर रोडने जावा, तिथं वडा होता वडा, आज तिथं पेट्रोल पंप जाऊन बघा कसा झालाय खरेदी विक्री संघाचा. उंडवडीच्या ठिकाणी मार्केट कमिटीचा पेट्रोल पंप कसा झाला जाऊन बघा. आपल्या जवळचीला मार्केट कमिटीचा पंप कसा झालाय बघा. सुप्याला मार्केट कमिटीचा पंप कसा झाला ते बघा. मला माझे पंप काढता येत होते, पण मी संस्थेचे काढले. अजित पवार आज असेल उद्या नसेल, मी काही ताम्रपट घेऊन जन्माला आलेलो नाहीये. त्यामुळं पुढच्या पिढीलाही वाटलं पाहिजे की मागच्या लोकांनी आपलं संस्थेचं भलं केलं, ह्या पद्धतीनं उत्पन्न वाढवलंय आणि करोडो रुपये आता पण मार्केट कमिटीची पन्नास कोटी रुपयाचं इतकी सुंदर इमारत, शॉपिंग सेंटर ते करतोय, त्याचाही प्लॅन झाला, टेंडर पण आता होईलच आणि काम सुरू होईल. ते काही माझे शेतकरी रेशीम उद्योग करतायत, त्याचं तेरा का चौदा कोटीचं काम आहे, जाऊन बघा तिथं. आणि काम म्हणजे तुम्ही माझ्या काळातल्या इमारती कुठल्याही बघा, आपलं प्लॅनिंग बघा. विद्यानगरी मी सुरुवातीला त्याचं भूमिपूजन केलं आणि कशा पद्धतीनं ती झालेली आहे, किंवा कुठल्याही संस्था, मी आता सगळ्यांचे नाव सांगत नाही. आज तुम्ही इकडनं येताना नदीचा प्रवाह कसा वाहतोय खळखळत, पूर्वी काय नदी होती हो? बदल होतोय ना. अशा अनेक गोष्टी आपल्याला करायच्या आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करण्याच्या करता तुम्ही मला आणि माझ्या बरोबरच्या वीस लोकांना संधी द्या, पॅनल टू पॅनल. डोर्लेवाडीच्या लोकांना मला सगळ्यांना हात जोडून विनंती करायची. मग त्याच्यामध्ये माझे नेवसे असतील, क्षीरसागर असतील, नाळे असतील, भोपळे असतील, इतर मान्यवर असतील, त्यामध्ये तिथं समोर एक उमेदवार त्यांनी उभा केलेला आहे.
तुम्हाला जर उद्या शंका आली की आपल्या डोर्लेवाडी, झारगडवाडी, गुणवडीला प्रतिनिधित्व नाही, ज्यावेळेस माळेगावला भरती असेल त्यावेळेस तिथल्या तिथल्या सभासदांच्या संख्येप्रमाणे त्या त्या गावाला कामगार भरतीमध्ये निश्चितपणे सिलेक्शन केलं जाईल, हा माझा तुम्हाला शब्द आहे. त्याच्यामुळं काही गावांना प्रतिनिधित्व नाहीये, त्यांनी घाबरण्याचं कारण नाही. शिरोलीला पण प्रतिनिधित्व नाहीये, त्यांचा मीच प्रतिनिधी, ऑल इन वन. फक्त कारखान्याचं काम नाही आणायचं. या बघा, आता आपल्या सरपंचांनी विकास कामे मंजूर करा, स्ट्रीट लाईटचं काम मंजूर करा. थांब ना, ही अजून लगेच घातलं अजून. भगत वस्ती ते विद्यानगर भूमिगत गटर करा. हे अशी सगळी निवेदनं. मजिप्राचं सॉरी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण साठवण तलाव मंजूर करा, फाटा क्रमांक एकोणतीस दुरुस्ती करा, गुणवडी फाटा एकोणतीस दुरुस्त करा, करा. ही सगळी कामं यामध्ये नागरिक सुविधा फंडातनं विकास कामं करा. आमच्या सरपंच डोर्लेवाडीच्या पण दिलं राणी नेवसे आणि सुप्रिया नाळेंनी मंजूर नवीन स्ट्रीट लाईट पोल मिळा द्या आणि खंडोबा मंदिर उर्वरित रस्ता करा. ही सगळी कामं होती, कारण त्याच्यामध्ये अडचण नाही. सध्या उगीच कोणी मी आता उमेदवार आहे, आचारसंहितेचा भंग होईल, उद्याची चोवीस तारीख होऊ द्या. त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला मी कामाचा माणूस असल्यामुळे मला काम करायला आवड, फक्त काम दर्जेदार झालं पाहिजे, कामामध्ये खोट नसली पाहिजे, त्याच्यामध्ये कुणी केला रस्ता नंतर लगेच खराब झाला असं नसलं पाहिजे. नाही नाही आज नाही ते नाही नाही एक आहे, हा बरोबर ते आठवलं नाही, मला वाटलं ते शिक्षण संस्थेला मला द्यायचे त्यांना पण नाही. काय झालं, होय रमेशराव तुम्ही सांगितल्यावर करावंच लागेल. मोरे पाहुण्याचं नाही ऐकलं तर मला कसं चालेल? अरे मग तेच सांगतोय ना, रमेशराव नारायणराव मोरेंनी सांगितल्यावर अजित पवारांना करावं लागेल. अजून काय सांगू, थांब जरा आता. त्या संदर्भामध्ये मी सांगितलं ना, आचारसंहिता, मी उमेदवार आहे, मला काही मर्यादा आहे. चोवीस तारीख होऊ द्या, मी कुठं पळून चाललोय. त्यामध्ये मधल्या काळात मी दत्तामामांनी, पृथ्वीराज बापूंनी हे पॅनल भवानी माता निवडून आणत असताना श्री भवानी माता पॅनल आम्ही हेच सांगत होतो की कुठली अडचण आली तर आम्ही मदत करू.
मित्रांनो, मी निवडणुकीपुरतं सांगत नाही. बापूंना, कैलासला आणि त्यांच्या संचालक बोर्डाला छत्रपती करता तोडणी वाहतुकीला आणि इतर काही गोष्टीला पैसे पाहिजे होते. त्यांच्यावर सदोतीस कोटी रुपये बँकेचं लोन होतं. पी डी सी सीनं सांगितलं सदुसष्ट सदोतीस कोटी रुपये दिल्याशिवाय तुम्हाला पंच्याहत्तर कोटी रुपये मिळणार नाही, तुम्हाला हे सगळं पहिलं क्लिअर करावं लागेल. बापूंनी, कैलासनी, त्यांच्या बोर्डानी प्रयत्न केला, त्यांनी बारा कोटी रुपये उभे केले. पंचवीस कोटी रुपये बापूंना पाहिजे होते. मी बापूंच्या, कैलासच्या सगळ्यांच्या समोर सांगतो, बोर्डाच्या. बापू माझ्याकडे आले, म्हणले तुम्ही सांगितलं होतं की अडचण आल्यावर मी तुमची अडचण दूर करीन, आता ही अडचण आली, नाहीतर ॲडव्हान्स बिडव्हान्स द्यायचे, कारखाना पुढे सुरू करायच्या लोकांची अपेक्षा आहे, ते रोज डबा घेऊन तिथं जात आहेत, त्यांनी पण तिथं स्वच्छता वगैरे सुरू केलेली तुम्हालाही बघायला मिळालं असेल. तर त्या प्रकारे करताना मागे प्रशांतनी असंच कुणाकडनं साखर व्यापाऱ्यांच्याकडनं काही पैसे आणलेले होते आणि ते काहीतरी भागवण्याचा प्रयत्न केला होता. मी फोन उचलला, कारण बापूला तर मला नाही म्हणता येईना. एकाला फोन केला आणि त्याला सांगितलं की मला आर टी जी एस माझ्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याला पंचवीस कोटी रुपये पाहिजे. तो मला हो म्हणला, पण नंतर कारखान्याच्या एम डींना आणि चेअरमनला म्हणला की दादांनी सांगितले, परंतु त्या लिखापडी करून द्याव्या लागते, पंचवीस कोटी रुपये द्यायचे आणि काहीच लिहून घ्यायचं नाही, आणि उद्याच्याला काही झालं तर मी घेणं ना देणं. आणि मग बापूंचा पुन्हा फोन, अहो ती तर म्हणतोय ते ॲग्रीमेंट पाठवतो, येव करतो, ट्याव करतोय, मग ती सह्या करू तुमच्या आणि आपल्या, मग पैसे देतो. पुन्हा फोन उचलला, म्हणलं माझे काय पंचवीस कोटी रुपये पत नाही का रे, तुम्हाला ॲग्रीमेंट माझ्या चेअरमनला मागतो, मी विनंती करतोय म्हणलं तुला, आणि तुझे पैसे बापूंनी मला सांगितलं आठ दिवसाच्या आत दादा पैसे देतो, कारण ते पैसे दिले की खातं क्लिअर होणार होतं, खातं क्लिअर झालं की पंच्याहत्तर कोटी रुपये मिळणार होते, आणि मग त्याच्यातनं ते हा आपल्या भाषेत न बसवलं, आपल्या भाषेत न बसवलं. तर त्या पद्धतीनं मग बोलल्यावर बापूंना रात्री काहीतरी नऊ दहाच्या दरम्यान आर टी जी एस दहा कोटी दहा कोटी ते वरचे.